असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
मुसलमानांच्या सुद्धा सरकारी नोंदी निघाल्यात. जर त्यांच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्यात, काही लिंगायत, ब्राह्मण, लोहार, मारवाडी समाजाच्याही कुणबी नोंदी निघाल्यात, मग मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्यावरही अन्याय होता कामा नये. जे कायद्यानं बोलायचंय ते कायद्यानं बोला. पाशा पटेल यांची कुणबी म्हणून नोंद निघाली. जर मुस्लिमांच्या कुणबी म्हणून सरकारी नोंदी निघाल्या असतील तर राज्यातील सर्व मुस्लिमांना कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. ते आरक्षण कसं देत नाही तेच मी बघतो, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. Bureau report, Maharashtra news 24.
आणखीन लोहार समाजाच्या निघाल्यात. जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात, हे शेतकरी आहेत कुणबी आहेत म्हणून, तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. जे कायद्याने बोलायचं ना तुम्हाला आता, तर आता कायद्याने बोला. त्याच्यात पाशा पटेलांचं नाव सांगतो, त्यांची कुणबी मधून नोंद निघाली, एकच नाव सांगतो. जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
जरांगे पाटील यांच्या या विधानानंतर उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. त्यातच आता निलेश राणे यांनी जरांगे पाटील यांना सुनावलंय. मी आजही स्वतंत्र मराठा आरक्षणावर ठाम आहे, पण काल काहीतरी मुसलमानांना पण ओबीसीतून आरक्षण द्या असं काहीतरी कानावर आलं. हा शोध कुणी लावला? आणि हे सगळे विषय जोडून मराठ्यांचं अजून किती नुकसान करणार आहात? मीरा रोड परिसरात अनेक वर्षांपासून नायजेरियन लोक राहतात. उद्या ही मंडळी त्यांना पण ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणायला सुरू करतील, अशा शब्दात निलेश राणे यांनी जरांगे पाटलांना सुनावलंय. तुम्हाला जरांगे पाटील यांच्या या मागणीबद्दल काय वाटतं, व्यक्त व्हा. Bureau report, Maharashtra news 24.